राम राम शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर येथील आजचे सर्व पिकांचे बाजारभाव, म्हणजे दिनांक 30ऑक्टोबर 2025. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. सोयाबीन दरामध्ये होत आहे चांगली सुधारणा. शेतमाल गहू जाते लोकल या ठिकाणी आवक 1 क्विंटल कमीत कमी 2150, सरसंत्रा 2150 रुपये क्विंटल. शेतमाल गहू जाते 2189 या ठिकाणी आवक 7 क्विंटलची कमीत कमी 2211, सरसंत्रा 2293, जास्तीत जास्त दर 2376 रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जाते पांढरी आवक 12 क्विंटल कमीत कमी 2101, सरसंत्रा 2471, जास्तीत जास्त दर 3836 रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल आवक 10 क्विंटल कमीत कमी 3990, सरसंत्रा 4610, जास्तीत जास्त दर 5230 रुपये क्विंटल जाते लाल. शेतमाल मूग जाते हिरवा या ठिकाणी आवक 15 क्विंटल कमीत कमी 4881, सरसंत्रा 5578, जास्तीत जास्त 6351 रुपये क्विंटल. शेतमाल मूग जाते चमकी आवक 3 क्विंटल कमीत कमी 4000, सरसंत्रा 4500, जास्तीत जास्त 5000 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल या ठिकाणी आवक 380 क्विंटल कमीत कमी 6350, सरसंत्रा 6600, जास्तीत जास्त दर 6700 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते पांढरा या ठिकाणी आवक 7 क्विंटल कमीत कमी 5900, सरसंत्रा 6525, जास्तीत जास्त दर 7151 रुपये क्विंटल. शेतमाल उडीद जाते काळा या ठिकाणी आवक 2078 क्विंटल कमीत कमी 3774, सरसंत्रा 4752, जास्तीत जास्त दर 5701 रुपये क्विंटल. शेतमाल करडई जात नंबर 1 आवक 2 क्विंटल कमीत कमी 7200 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त 7200 रुपये क्विंटल. शेतमाल करडई जाते सफेद आवक 7 क्विंटल कमीत कमी 6200, सरसंत्रा 9000, जास्तीत जास्त 9400 रुपये क्विंटल. शेतमाल सोयाबीन आवक 37,278 क्विंटल या ठिकाणी कमीत कमी 3650, सरसंत्रा 4141, जास्तीत जास्त दर 4362 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज सोयाबीनचे व्हिडिओ व तसेच सर्व पिकांचे बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी मित्रांनो भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.